हरिओम. एकादशीचा संकल्प या अंतर्गत आज आपण जाणून घेणार आहोत भार्गवराम मंदिराविषयी. आजची एकादशी अश्विन शुद्ध 11 अर्थात पाशांकुशा एकादशी. चातुर्मासातल्या अश्विन महिन्यात येणारी ही एकादशी, हिला पाशांकुशा एकादशी असं म्हटलेलं आहे. आपल्याला तर ठाऊकच आहे की मराठी महिन्यातल्या प्रत्येक एकादशीचं एक वैशिष्ट्यपूर्ण असं नाव आहे, त्या एकादशीचं महत्त्वही आहे आणि या एकादशीच्या नावावरूनही कधीकधी त्याचं वेगळेपण हे आपल्याला लक्षात येतं. आता या एकादशीच्या व्रताविषयी आपण थोडक्यात आधी जाणून घेऊया. एकादशीचं व्रत हे मुळातच वर्षभरातील सर्व व्रतांमध्ये सर्वोच्च, सर्वोत्तम, सर्वश्रेष्ठ असं मानलं गेलेलं आहे. पुराणातल्या कथानुसार पाशांकुशा एकादशीचं व्रत करणाऱ्यांना एका तपाचं पुण्य प्राप्त होतं. या एकादशीला श्री विष्णूंच्या पद्मनाभ स्वरूपाचं पूजन करण्याची परंपरा प्रचलित आहे. महाभारत काळात श्रीकृष्णानं या एकादशीचं महत्त्व युधिष्ठिराला सांगितलं होतं. पाशांकुशा एकादशी केल्यामुळे सर्व पापांचा नाश होतो, पापातून मुक्तता मिळते. या एकादशीला दानधर्म आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व असून याच्या प्रभावामुळे सूर्ययज्ञाचं फल प्राप्त होतं असं सांगितलेलं आहे. आता पुराणातल्या कथानुसार पापरूपी हत्तीवर पुण्यरूपी अंकुशानं नियंत्रण ठेवण्यासाठी म्हणून या एकादशीला पाशांकुशा असं म्हटलेलं आहे. पाश म्हणजे पापामुळे जे आपल्या भोवती पडतात ते पाश, त्या पाशावरच अंकुश. एखाद्या माणसाकडून अनावधानानं जरी पाप घडलं असलं तरी सुद्धा असं म्हणतात की या एकादशीच्या व्रतानं त्याच्या पापाची जी तीव्रता आहे ती नक्कीच कमी होते. आता या एकादशीच्या निमित्ताने आपण आज भार्गवराम मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. हे मंदिर कोकणातलं आहे आणि आपल्याला तर ठाऊकच आहे की भार्गवराम म्हणजेच परशुराम आणि परशुराम हा श्री विष्णूंचा एक अवतार मानला जातो.
भगवान परशुराम हे अत्यंत पराक्रमी आणि त्यांच्याबद्दल अशी कथा प्रचलित आहे की यांनी या संपूर्ण पृथ्वीवर 21 वेळेला क्षत्रियांचा पूर्णपणे संहार केला होता. वास्तविक पाहता हा फक्त क्षत्रिय जातीवर आकस नव्हता, कारण आपल्याला ठाऊकच आहे की परशुरामानंतरचा अवतार हा प्रभू श्रीरामचंद्रांचा अवतार होता. त्यामुळे परशुरामांचं जेव्हा कालखंड होता त्या कालखंडामध्ये अयोध्येचं राज्य हेही अस्तित्वात होतं. आणि जर आपण सुसंगती लावून जर विचार करून पाहिलं तर अयोध्येत त्या म्हणजे परशुरामांच्या कालखंडामध्ये जे कोणी राजे असतील, जो कोणी क्षत्रिय राजा असेल त्याचा जर सर्वनाश परशुरामांनी केला असता तर पुढे रामाचा वंश निर्माण झाला असता का? तर तसं झालेलं नाहीये. त्यांनी अशा क्षत्रिय राजांचा संहार केला की जे स्वधर्मापासून विचलित झालेले आहेत. स्वधर्म आणि स्वकर्म याला जे विन्मुख झालेले आहेत अशा क्षत्रियांचा त्यांना धडा शिकवण्यासाठी म्हणून भगवान परशुरामांनी संहार केलेला आहे. फक्त क्षत्रिय जातीवर आकस धरून केलेला हा संहार नाही. म्हणूनच आजच्या ह्या एकादशीच्या आदलेच दिवशी विजयादशमी आपण साजरी करतो आणि ह्या विजयादशमीला रावण दहन केलं जातं. तर आणि हा उत्सव विजयादशमीचा प्रभू श्रीरामांचा उत्सव म्हणूनही आपण साजरा करत असतो. त्याच सगळ्याला जोडून म्हणून आज मी ह्या भार्गवराम मंदिराविषयी आपल्याला सांगणार आहे. हे मंदिर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतं. राजापूर तालुक्यातलं हे मंदिर देवाचं गोठणं हे जे गाव आहे इथे हे मंदिर आहे. आता राजापूरजवळ देवाचं जे गोठणं असं जे गाव आहे तिथं भगवान परशुरामांच्या प्रसिद्ध मंदिरांपैकी एक मंदिर आहे. कारण कोकणची भूमी हीच भार्गव भूमी किंवा परशुरामांची भूमी असंही मानलं जातं. भगवान परशुराम यांचे भक्त आणि पेशव्यांचे गुरु श्री ब्रह्मेंद्र स्वामी धावडशीकर यांचा कालखंड आहे तो साधारण 1710 1711 मधला.
त्यावेळेला दक्षिण कोकणातील गोठणे या गावी हे वास्तव्यासाठी आल्यानंतर श्रीमंत थोरले बाजीराव पेशव्यांनी त्यांना हे गाव इनाम म्हणून दिलं. आता राजाश्रय मिळाल्यावर ब्रह्मेंद्र स्वामी यांनी इथल्या प्राचीन गोवर्धनेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्या मंदिरातच परशुरामांची धातूची मूर्ती प्रतिष्ठापित केली. श्री ब्रह्मेंद्र स्वामी यांनी स्वहस्ते स्थापन केलेल्या या मूर्तीमुळे या मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. राजापूर ते जैतापूर या खाडीच्या काठी वसलेल्या या गावाचं मूळ नाव गोठणे, पण हे गाव देवासाठी इनाम मिळालं म्हणून याला देवाचं गोठणं असं अर्थातच पुढे म्हटलं जाऊ लागलं. राजापूर तालुक्यात अजून एक गोठणे नावाचं गाव आहे आणि त्याला दोनिवडे गोठणं असं म्हणतात. गावाच्या मध्यभागी निसर्ग समृद्ध वातावरणात असलेल्या भार्गवराम मंदिराभोवती जांभ्या दगडाचा तट आणि प्रांगणात संपूर्ण फरसबंदी आहे. एखाद्या किल्ल्याचा दरवाजा भासावा असं मंदिराचं प्रवेशद्वार असून त्यावर अष्टकोनी शिखर आहे. या प्रवेशद्वाराच्या शेजारी प्राचीन आणि खूप मोठी अशी दगडी अतिशय सुंदर अशी दीपमाळ आहे. मुख्य मंदिरासमोरही दीपमाळ आहे, शिवाय तुळशीचं वृंदावन आहे आणि त्याच्या पुढे मंदिराचा सभामंडप आहे. मंदिराचा सभामंडप हा कौलारू असला तरी तो नंतरच्या काळात बांधला गेला असणार असं मूळ मंदिराकडे पाहिलं की मग जाणवतो, आणि हे स्वाभाविक आहे ना, जीर्णोद्धार होणं हे तर अपेक्षितच आहे. सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी एकंदरीत या मंदिराची रचना आहे. आता मंदिराचा सभामंडप हा खुल्या रचनेचा असून त्यातील कमानीयुक्त लाकडी खांबावर कलाकुसर केलेली आहे. या खांबावर रंगकाम केल्यामुळे हा सभामंडप अधिक आकर्षक दिसतो. सभामंडपाच्या तीन बाजूला असलेल्या आडव्या लाकडी खांबावर 108 ठिकाणी कमळ पुष्पात राम नाम लिहिलेलं आहे. सभामंडपात असलेल्या अंतराळाच्या प्रवेशद्वारावर कोरीव काम केलेलं असून द्वारपट्टीच्या ललाटबिंबावर श्री गणेशाची मूर्ती आहे. अंतराळात अखंड दगडात कोरलेला नंदी आणि गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराजवळ श्री गणेशाची मूर्ती आहे. अंतराळाप्रमाणेच गर्भगृहाच्या दारावरही कोरीव काम आहे. गर्भगृहात श्री गोवर्धनेश्वराची पिंडी ही मध्यभागी नाहीये, तर ती थोडीशी उजवीकडे आहे. कारण हे सांगण्याचा उद्देश असा की सर्वसाधारणपणे गर्भगृहाच्या मध्यभागी शिवपिंडी असते.
गर्भगृहाच्या मध्य भागामध्ये देवपीठावर, म्हणजे ज्याला आपण चौथरा म्हणतो, त्याच्यावर श्री परशुरामांची तांब्याची मूर्ती आहे आणि सुमारे 2 फूट उंचीच्या या मूर्तीवर चांदीचा मुखवटा बसवलेला आहे. या मूर्तीचं एक वेगळेपण आहे, ते म्हणजे ती नमस्कार मुद्रेत आहे आणि डाव्या हाताच्या बगलेत परशु खोचलेला आहे. परशुरामाची अशी मूर्ती दुर्मिळ समजली जाते, कारण आपल्या नजरेसमोर परशुरामांची मूर्ती आली तर ती कशी, तर अत्यंत एक करारी आणि तेजस्वी प्रखर असं व्यक्तिमत्व ते उभे आहेत आणि त्यांच्या उजव्या हातामध्ये परशु धारण केलेला आहे आणि एक पाऊल पुढे टाकून आवेशाने ते पुढे पुढे जणू काही जात आहेत. आता या मूर्तीच्या बाजूला ब्रह्मदेव आणि देवीच्या इतर धातूंच्या मूर्ती सुद्धा आहेत. या मंदिरात सुमारे 1.5 टन वजनाची एक घंटा आहे आणि असं सांगितलं जातं की वसई जिंकल्यानंतर चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजांच्या चर्चमधील काही घंटा जमा करून त्या मंदिरांना दिल्या गेल्या होत्या, त्यापैकीच ही एक आहे. अशीच एक घंटा नीरा नरसिंगपूरच्या मंदिरात सुद्धा आहे. मुख्य मंदिर हे दगडी बांधकामाचं असून अष्टकोनी आकाराचा त्याच्यावर घुमट आहे. मंदिराच्या भिंतीवर विविध शिल्पांसोबतच गंडभेरुंडाचे म्हणजे मनुष्य आणि पक्षाचं एक धड पण 2 तोंड किंवा 2 पंख असणारा काल्पनिक पक्षी असं शिल्प आहे. आणि मंदिराच्या प्रांगणामध्ये गणपती, गरुड, लक्ष्मीनारायण, कालिकादेवी, हनुमान, श्रीदत्त अशी पण मंदिर आहे. या मंदिरामध्ये रामनवमी, हनुमान जयंती, आषाढी, कार्तिकी, गोकुळाष्टमी, त्रिपुरी पौर्णिमा, मकर संक्रांत, महाशिवरात्र आणि दसरा असे उत्सव साजरे होतात. दसरा आणि रामनवमीला इथं यात्रा भरते. शिवाय अक्षय तृतीयेला भार्गवराम जयंती उत्सव आणि श्रावण शुद्ध नवमीला ब्रह्मेंद्र स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त इथं उत्सव साजरा केला जातो. उत्सवामधील पहिला पूजेचा मान हा गोवर्धनेश्वराचा आहे आणि त्याच्यानंतर भार्गवरामाची पूजा केली जाते. मध्ययुगीन भार्गवराम मंदिरासोबतच या परिसरामध्ये काही अश्मयुगीन कातळ शिल्प सुद्धा आहेत. साधारण सड्यावर किंवा कातळाच्या आडव्या भूपृष्ठावर ही शिल्प कोरलेली आहेत. मंदिराच्या मागील पाखाडीतून, हा खास कोकणातला शब्द, पाखाडी म्हणजे पायवाट, पाखाडीतून काही अंतर पुढे गेलं की तिथं वैशिष्ट्यपूर्ण कातळ शिल्प पाहता येतं. परिसरात साधारण 10 किंवा त्याहीपेक्षा जास्त अशी कातळ शिल्प आहेत. काही मनुष्याच्या आकृती सुद्धा आहेत.
मार्च 2022 मध्ये इथे 9 कातळ शिल्प ठिकाणच्या युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत समावेश केलेला आहे. या गावाचं आणखी एक वेगळेपण म्हणजे इथल्या खडकांमध्ये असलेल्या चुंबकीय लहरींमुळे तिथल्या होका यंत्रावर चुकीची दिशा दाखवली जाते आणि असं सांगितलं जातं की जांभ्या दगडात चुंबकीय विस्थापन दर्शवणारी जगातील ही दुर्मिळ जागा आहे. याशिवाय या परिसरामध्ये लाखो वर्षापूर्वींची जीवाश्मही आढळलेली आहेत. पावसाळ्यात इथं पाण्याची लहान मोठी तळी निर्माण होतात. गवताच्या 30हून अधिक प्रजाती आणि 150हून अधिक प्रजातींच्या रंगीबेरंगी कातळ फुलांनी हा परिसर भरून जातो. दुर्मिळ असे मोठे धनेश किंवा ज्यांना हॉर्नबिल शिंगचोचा असं म्हटलं जातं असे पक्षी सुद्धा इथं पाहायला मिळतात. परिसरामधलं हे जे सगळं जैविक वैशिष्ट्य आहे किंवा विविधता आहे यामुळे भाविक तर इथं येतातच, पण काही पर्यटक अभ्यासक सुद्धा इथं कायमच येत असतात. हे मंदिर राजापूरपासून 25 किलोमीटर अंतरावर तर रत्नागिरीपासून 33 किलोमीटर अंतरावर साधारणपणे आहे. राजापूरपासून STची सुविधा आहे आणि खाजगी वाहनं मंदिराच्या वाहनतळापर्यंत जाऊ शकतात. फक्त इथं या परिसरात निवास किंवा न्याहारीची मात्र सुविधा उपलब्ध नाही. ही सर्व माहिती मला आंतरजालावरून मिळालेली आहे, त्यासाठी त्यांचेही धन्यवाद. आणि कधी आपण कोकणात आवर्जून जात असतो त्यावेळेला रत्नागिरी परिसरात जेव्हा आपण जाऊ त्यावेळेला तिथे जाऊन ह्या मंदिरात जाण्याचा मनाशी नक्कीच संकल्प करूयात. श्रीराम.